आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक वीस हजार एकवीस हजारच्या दरम्यान अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे दोनशे ते दोनशे वीस रुपयाने सुपर गोळे कांदे विकले गेले, तर सुपर मीडियम कांदे एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. सिंगरपत्ती कांदे एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये, गोल्टा गोल्टी एकशे दहा ते एकशे चाळीस रुपये, चिंगडी कांदे पन्नास ते ऐंशी रुपये, बदले कांदे पन्नास ते एकशे वीस रुपये या दरम्यान विकले गेले. आळेफाटे येथे आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार व शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा.